प्रत्यक्ष आणि अनुमान याचा अर्थ आपण घडणाऱ्या सगळ्या गोष्टी पाहतोय, सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत, ज्या आपल्याला दृग्गोचर होत आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत. या सगळ्या घटनांपासून ह्या पाहणे याला म्हणायचं प्रत्यक्ष. आणि या प्रत्यक्षावरून माणसाने कार्यकारण भाव संबंध जोडून अनुमान काढावं आणि त्या अनुमानानुसार माणसाने आपल्या श्रेयाचा मार्ग निवडावा. संपूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे, भगवान म्हणाले उद्धवा की माणसाने आपलं गुरुत्व आपणच करावं, प्रत्यक्ष घडणाऱ्या घटना त्याने पाहाव्यात आणि या पाहिलेल्या घटनांवरून आपण अनुमान काढावं, कार्यकारण भाव संबंध जोडावा आणि त्यातून तात्पर्य ग्रहण करून माणसाने आपल्या श्रेयाचा मार्ग निवडावा. कठीण आहे? तुम्हाला सांगतो, जर कठीण वाटलं तर माणसासाठीच सोपं आहे.